नमस्कार मैत्रिणींनो, साराज रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे जवसाची आगळी वेगळी चटणी. त्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे मी भाजून घेते. हे शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याच्यानंतर त्यामध्ये दोन चमचे तीळ, हे तीळ देखील आपण भाजून घेऊया. हे तीळ भाजलेले आपण एका शेंगदाण्याच्या प्लेटमध्येच काढून घेऊया. त्याच्यानंतर थोडंसं खोबरं अर्धी वाटी, ते पण थोडं भाजून घेऊया. खोबऱ्याला जास्त भाजायचं नाहीये, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे खोबरं भाजून घ्या. हे आपण खोबरं काढून घेऊयात आता. त्यामध्ये जवस एक वाटी, हे जवस पण आपण भाजून घेऊया पॅनमध्ये. आपले हे जवस तडतडायला लागलेले आहेत, मस्त असं भाजून घेऊया जवसाला.
आपले जवस भाजलेले आहे चांगले. गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे एका प्लेटमध्ये आपण हे सगळे एकत्र मिश्रण करून घेऊ. त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, घेतलेले आहे तिखट. हे आपण असं मिक्स करून याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. थोडंसं थंड झाल्यावर याला मिक्सरमधनं बारीक करून घेऊया ह्या चटणीला. आणि थोडं चवीपुरतं मीठ, चवीपुरतं मीठ आपण याच्यामध्ये घालून घेऊया. आणि चिमूटभर साखर. हे मिश्रण थंड झाल्यानंतर मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. हे मिश्रण थंड झालेलं आहे. एका मिक्सरच्या जारमध्ये हे मिश्रण आपण टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता, ही आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेली आहे. अशा प्रकारे आपली जवसाची आगळी वेगळी चटणी तयार झालेली आहे. तर अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.